तर हाय हॅलो, कशा आहात? I hope छानच असाल. तर house wife creation या व्लॉगमध्ये मी कोमल तुमचे खूप सारे असे स्वागत करते. तर बघा, आज देवपूजेसाठी आपण ते दिवे वापरतो तर ते हात न लावता क्लीन कसे करायचे ही मी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, व्हिडिओ नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा की जेणेकरून या व्हिडिओचा त्यांना फायदा होईल. तर इथे बघा, तुम्ही ते दिवे बघू शकता कशा पद्धतीने काळे किंवा तेलकट झालेले आहे. तर ते कसे क्लीन करायचे तर बघा, इथे आपण पितांबरी पण वापरणार नाही किंवा हाताने घासणार किंवा मग हाताचासुद्धा जास्त उपयोग यामध्ये होणारच नाही आहे. तर मी एका पातेल्यात आपले जे दिवे आहेत तर या पद्धतीने ते खोलून असे ठेवलेले आहेत. तर त्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. तर हे पाणी जोपर्यंत ते दिवे त्यामध्ये पूर्णपणे असे डीप होत नाही किंवा पूर्णपणे त्या पाण्यात ते बुडले जात नाही इतपत त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर खूप काही करायचं नाही आहे. घरात जे सामान आहे किंवा रोजचं आपण वापरायचे सामान वापरतो तर त्यानेच आपण हे दिवे छान असे क्लीन करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता किंवा कोणतंही पातेलं घेऊ शकता, काय हरकत नाही आहे. तर आता मी यामध्ये टाकणार आहे ते लिंबू. तर बघा, तुम्ही तुमच्या दिव्याच्या क्वांटिटीवर लिंबू वापरू शकता. तर इथे बघा खूपच ब्लॅकनेस होता, त्यामुळे मी आता यामध्ये एक पूर्ण असं लिंबू टाकणार आहे. जर खूप जास्त डाग वगैरे नसतील किंवा मग त्यामध्ये बला ब्लॅकनेस जर खूप आलेला नसेल तर तुम्ही या ठिकाणी अर्धे लिंबू जरी वापरलं तरी हरकत नाही. तर बघा, लिंबाचा रस टाकल्यानंतर त्याची जी साल आहे तर ती पण आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये टाकलेला आहे तर तो निरमा. तर तुम्ही घरात जो काही निरमा किंवा डिटर्जंट पावडर जी काही वापरत असाल तर ती आपल्याला त्यामध्ये कमीत कमी एक ते दीड चमचा टाकून घ्यायची आहे. तर इथे बघा, मी आता गॅस चालू करून आपण जे तयार केलं होतं किंवा पातेल्यात जे काही सगळं सगळं सामान टाकलं होतं तर ते मी आता गॅसवर उकळत ठेवणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही देवाचे किंवा रोज वापरायचे किंवा पात पितळाचे जे भांडे किंवा भांडे जे आहेत देवपूजेसाठी लागणारे किंवा पितळाचे म्हणा किंवा तांब्याचे म्हणा, छोटेवाले दिवे किंवा समया या पद्धतीने क्लीन केल्या तर तुमचं खूप असा वेळ वाचतो आणि खूप सारे असे घासायचे किंवा मग क्लीन करायचे जे कष्ट आहेत तर ते पण खूप कमी होतात. तर ही ट्रिक कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ कुठून बघताय किंवा कुठपर्यंत पोचलाय हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर बघा, हे आपल्याला गॅसवर ठेवून पंधरा ते वीस मिनिट मीडियम किंवा लो फ्लेमवर आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला लास्टला दाखवणार आहे. बघा, त्या पाण्याचा टोटल असा कलर चेंज झालेला आहे, म्हणजे चेंज होतो. तर यामुळे काय होतं बघा, लिंबाने तर लिंबामध्ये जो खारट किंवा आंबटपणा असतो थोडासा खारट आणि जास्त आंबटपणा अशा लिंबामध्ये असतो. तर त्याने ना जे तांबे पितळाचे भांडे आहेत तर ते खूप छान प्रकारे क्लीन होतात. आणि निरम्याने काय होतं बघा, ते जे तेलकट आहे तर ते तेलकटपणा निघण्यासाठी निरम्याचा उपयोग होतो. तर खूप छान ही ट्रिक आहे. आवडले असेल तर नक्की चॅनलला फॉलो करा. मी अशाच नवनवीन टिप्स तुमच्यासाठी घेऊन येत राहीन किंवा देत राहीन. तर बघा इथे आता थोडीशी उकळी आलेली आहे त्याला. तर बऱ्यापैकी ह्या आपल्याला दहा ते पंधरा मिनिट चांगलं उकळून द्यायचं आहे की जेणेकरून त्यामधले जे ब्लॅकनेस आहे किंवा तेलकट आहे तर ते सगळं निघलं जातं. ही पद्धत तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर काही काही वेळेस बघा काय होतं, खूपच दिवे तेलकट होतात किंवा मग आपण कंटिन्यू जर वात तेवत ठेवली तर त्यामुळे पण खूप असे तेलकट आणि मेनचट किंवा काळे असे दिवे पडतात. तर ते घासण्याने निघत पण नाही किंवा पितांबरीने पण खूप घासावं लागतं. तर ही ट्रिक तुम्ही यूज केली तर खूप घासावं पण लागणार नाही आणि खूप पटकन होतं. तर इथे बघा तुम्हाला आता पाण्याचा जो कलर आहे तर तो चेंज झाल्यासारखा दिसेल, झालेलाच आहे म्हणजे तो कलर चेंज.
गाडी आली वाटतं कचऱ्याची.
तर बघा ते पाणी खूप असं आटून द्यायचं नाही आहे. आपण जे दिवे ठेवले होते तर त्याच्यावरती पाणी राहील इथपर्यंत ते आपल्याला उकळून घ्यायचं आहे.
येतच नाही दोन तीन दिवसात.
तर हे पाणी बघा मी बऱ्यापैकी पंधरा ते वीस मिनिट उकळून घेतलेलं होतं. तर हे जेव्हा गार होईल तेव्हाच आपल्याला पुढची प्रोसेस जी आहे तर ती करायची आहे.
आणि आलेली संध्याकाळी आवाज आवाज येतो चांगला.
तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर बघा मी आता तुम्हाला दाखवते, बऱ्यापैकी पाणी असं गार झालं आहे की मी त्यामध्ये हात सहज घालू शकते. तर इथे बघा तुम्ही रिझल्ट बघू शकता. व्हिडिओ स्किप न करता मी पुढे तसंच कंटिन्यू केलेला आहे. तर किती छान बघा फरक पडलेला आहे. हात न लावता किंवा घासणी किंवा पितांबरी न यूज करता आपण या प प्रकारे देवाचे किंवा पूजेचे जे भांडे आहेत तर ते क्लीन करू शकतो. तर बघा तुम्हाला ही टिप कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा. तर इथे बघा मी आता ते पुसून वगैरे चांगले घेतलेले आहे. तर या पद्धतीने मी जोडून घेणार आहे. तर बघा आपण काहीही घासणी न वापरता किंवा हात न लावता छान असे दिवे क्लीन करून घेतलेले आहे. तर कशी वाटली टिप्स नक्की कमेंट्स करून सांगा. चला बाय, भेटूया पुढच्या.